आमचे भाऊ आलेत आज, असे पत्रे घ्यायचेत घराचे. तर हे आमचे मिस्टर
हा हा तशीच गाठ बांधा.
काय करतो आता?
का आरा बांधते घराचा आरा.
हा, आणि पूजा करायची ना त्याच्या. आमचं मोठं भाऊ आले तर सकाळी सकाळी अचानक, सांगितलं नाही आम्हाला. नाही नाही, आमच्या छोट्या भाऊही मोठ्या भाऊंना सांगितलं होता आणि आम्हाला सांगितलं नव्हतं की इकडे या म्हणून. अचानक भाऊ आले. आता आमचे काका खाली उतरणार आहेत. कशी दोन निसन लावलेत, एक दोन तीन, दोन निसन आणि दोन माणसं आहेत काकाला घेण्यासाठी. काका वरून उडी टाकायची ना, कॅच घेतलं असतं. नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज घरावर पत्रा घ्यायचे तर भाऊ येणार आहेत आणि अजून त्यांचे दुसरे भाऊ पण येणार आहेत आणि एक गावातले भाऊंना सांगितलं यायला. आज मस्त ऊन आहे, ऊनच असू दे, कारण एरवी बांधकाम चालू असतो तेव्हा तर पाणी येतो. आज आहे ऊन, बघू काय होते. तर मी आता यांना सर्वांना बनवले सकाळी भाकरी आणि चपाती आणि वाकटी आणि बटाटा याचा रस्सा बनवला आहे. तर अजून काही भाऊ आले नाही, साडेआठ नऊ होत आलेत. एरवी लवकर येतात. आज पत्रा घ्यायचे तर वाटते लेट येणार आहेत. खूप दिवस झाले सारखा पाऊसच दाखवत होती ना, हा आला ऊन, कडक ऊन. श्रावण महिना चालू झाला की पाऊस थोडा कमी होतो आणि ऊन पडतो. आता कसला कडक ऊन पडलाय. लुडो निघाला, आता जाणार गाडीवर. लख्ख प्रकाश, लख्ख ऊन पडलाय. मोराचा आवाज आला का ऐकू तुम्हाला? मोराचा आवाज येतोय.
आधी नारळ बांधा, नंतर हार बांधा.
हे बा, आमचे भाऊ आलेत आज, असे पत्रे घ्यायचेत घराचे. तर हे आमचे मिस्टर
हा हा तशीच गाठ बांधा.
काय करतो आता?
का आरा बांधते घराचा आरा.
हा, आणि पूजा करायची ना त्याच्यासाठी ते वरती गेलेत. ओ काका इकडे बघा, हे आमचे भाऊ आले. तो एक गावातले भाऊ आहेत आणि एक इकडे बघा ना, भाऊंचे भाऊ आहेत, आलेत मदतीला भाऊंसाठी. तर वरतून काय दिसेल पूजा केलेली.
बाकी पूजा होईल ना, खाली पण होईल ना थोडी दोन मिनिटं थांबा.
हम्म, मस्त ऊन आहे ना. सूर्यदेवाला काय सांगितलं का ये म्हणून आज हजेरी लाव?
आज दररोज लावतो.
त्या दिवशी छत्री घेऊन काम केलं ना तुम्ही वेल्डिंगचा, म्हणून. ही आमची भाग्य टोपी घेऊन आले बघू. म्हणून आज काकांचं काम पूर्ण होणार आहे पत्रा घेण्याचं. आणि मग नंतर एक दिवस बाकी आहे अजून. शरको आमचे काका आता आरतीचं ताट देत आहेत. भैयाजी स्माईल.
काय बोलायचं मग?
काय बोलता आम्हाला?
इकडून आहे ना असा.
नाही तर म्हणतील.
भरपूर आहे हो.
हम्म
हवा भरपूर आहे आता.
हम्म. आरती चालू आहे, पूजन चालू आहे.
बाबा कुठे हत्तीवरती
ते काय करतात
मामा
ना
बोला आता परत. मग दिवा विजला, हवा येते.
नको ते टोपी नको बेटा. चालेल.
नको ना करावे.
ते
साहित्य आम्ही काकांना सांगितलेलं आणायला का नाही, काकांनी स्वतःहून आणले.
हा
हा जाऊ.
आम्हाला माहित नव्हतं ना काय काय लागतं ते पूजेला. चौथी आरती या काही घर बांधल्यापासून अजून झालं ना.
झालं आता तुमचं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही घरभरणी करणार का आता चार एक महिन्यात लगेच?
तेव्हा पाचवी का तेव्हा
पाच पुरे होते.
काय दगड पाहायची नारळ फोडायला बाय बाजूला.
विटे
हा थोडे घ्या आपली झाला ती पुढे घ्या.
दगड खाली राहिले ना, आता दगड नाही आहेत आमच्याकडे इथे उपलब्ध म्हणून हातोडी.
थोडी फोडाला.
हम्म, एक टक्क्यात वाढला. आता पाच तुकडं ठेवा.
हात कसला डेंजर. नारळ आधी पडल्या पडल्या खाली ठेवायचा असतो, त्याच्यानंतर नीट फुटतो.
तर मी तर असा ठेवला ना.
मग तेच ना काकाला सांगते,
का घाबरत तर उठत होते ना, तसंच ठेवून तसंच उठत होते डायरेक्ट.
आई
एक पेढा ठेवा त्याच्यावर.
पत्रा नीट राहो, आमच्याकडे हवा जास्त असते, उडून नका जाऊ.
नाही नाही ठीक आहे. बस, आता प्रसाद करून वाटा लागला ना जा.
इकडे आज भाग्य आणि मी
अंगणवाडीत चाललंय.
मी नाही चालली. कशी झालं? कलर कोणता आहे सांग?
हा
मॅचिंग मॅचिंग झालो का?
कोणता कलर आहे सांग?
ऑरेंज म्हणजे केशरी.
ऑरेंज.
म्हणजे केशरी.
भाग्या चालली बाबांबरोबर अंगणवाडीमध्ये. आणि आज आमच्याकडे पाऊस नाहीये, खूप मस्त वाटतंय.
हो हो, आम्ही मॅचिंग मॅचिंग केलाय आज.
भरपूर दिवसातून असा उजेड. हम्म
मॅचिंग मॅचिंग केलं. ऑरेंज म्हणजे केशरी.
हम्म कुठे चालली?
अंगणवाडीत.
तिला घाई झाली आमच्या भाग्याला. <laughs>
हे बघा आमचं नवीन रोड.
आज मस्त उघड दिले पावसाने.
आली पाऊस, आली पाऊस.
<laughs> थेंब थेंब आला परत.
बघा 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 बघा,
बाय. आणि आज थोडंसं उजेड आहे, पाऊस नाही, त्यामुळे मी चालली ओळ्यावर धुवायला.
पाऊस आला का खाली?
मोठे मोठे कपडे आहेत ना. काल एवढा पाऊस होता की इथून पाणी चालला होता. टून गंदेशी मागं बसते. इज्जा पकडून ठेव, उतरताना पण नीट उतरा का. मज्जा वाटते तिला गाडीवर कशी चिकटून चालले. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवल दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हा पहा श्रावण महिना, बरोबर की नाही? श्रावण महिन्याचं गाणं. मी चालली आता भाग्याला शाळेतून आणायला. आज लवकर सुटली तिची शाळा. असं ऊन पाऊस ऊन पाऊस झालं की भीती वाटते, काय पण साप निघतात ना. त्या तिथे दोन सालुंक्या आहेत. शाळेत असताना अशा सालुंक्या दोन्ही जवळजवळ दिसल्या की असं वाटायचं आनंदात दिवस जाणार, अशी समज होता. हे आमची कॉलेज कुमारीन कशी चालले बघा, टकाव मकाव, एक बाजूला दप्तर घातलंय. हं? चलो दप्तर घाल नीट. आमचं मोठं भाऊ आले तर सकाळी सकाळी अचानक, सांगितलं नाही आम्हाला. नाही नाही, आमच्या छोट्या भाऊही मोठ्या भाऊंना सांगितलं होता आणि आम्हाला सांगितलं नव्हतं की इकडे या म्हणून. अचानक भाऊ आले. पत्रा घेण्यासाठी भाऊंनी भाऊंना बोलवलं होतं. त्याही सांगितलं होता पण आम्हाला सांगितलं नाही. फॅमिली सकट आलेत, फॅमिली सकट. एक मेंबर ठेवलाय घरी. तो लुडो गेला काकाच्या रिक्षावर. इकडे पत्रा घेण्याचं काम चालू आहे.
भरपूर ऊन आहे, त्यामुळे सर्वांसाठी लिंबू सरबत बनवलंय. हे बघा बाबू आले, बाबू जेवत नाही ना, भाग्याने जेवायला लागले. बाबूला जेवायला वेळ आहे अजून. आमची शाळेमध्ये आणि भाग्याने आधी नंबर लावलाय जेवायला, कारण की ते दुसरे काका होते ते कामाला जायचं होतं त्यांना, त्यामुळे त्यांना जेवले आणि ते लगेच गेले. जेवायला थांबत नव्हतं, टाईम झाला, एक वाजता जायचं होतं त्यांना. आणि आमची ताई पण आले, ताई कॅमेऱ्यामध्ये येत नाही, घाबरते आमची ताई यायला ना. भाग्या हे देखो इधर बसले, दिवस नको घेऊ. आणि इकडे जेवायला बनवले नेहमीप्रमाणे चिकन. कोथिंबीर मिस आहे कारण दुकानामध्ये कोथिंबीरच नाही भेटली. चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवलं आहे नेहमीप्रमाणे आपलं. नेमकीच ताई आलेली जेवण बनवायच्या वेळेला, बोललो मग घाल बनव गं जेवण. मग तिने रस्सा आणि भात केला आणि मी फ्राय बनवला. ही आमची ताई आहे का लाजत होती ना, आता चालली ती घरी जेवून लगेच, अडीच वाजलं ना. हं? ते भाऊ आहेत वरती, कसं उंच दिसते ना आता. पहा आमच्या भाग्याला रिक्षात खूप आवडतं, ती काकाच्या पाठी रिक्षात बसून गेली. ताई भाऊ आणि भाऊ बाबू गेला, बाय बाय करते त्यांना. चला मंडळी या आता. हे पहा आमचं घर, आमचे छोटे काका पत्र्याच्या वरती ते थोडंसं दिसतेत वरती. जेवणाचा टाईम झाला पण अजून काका काही खाली उतरले नाही, बोलतात पूर्ण झाल्यावरच उतरेल जेवायला. इकडे दुसरी माणसं तसेच राहिली नाही, दोन माणसं जेवली नाही अजून, बाकीची गेली जेवून. ही पत्र्यांच्या वरची शूटिंग छोट्या भाऊंनी केली. आम्ही म्हटलं काम झालंय तरी पण अजून भाऊ खाली येत नाही. नंतर खाली आल्यावर मला बोलतात की तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, कसे केलेत बघा ना, कसे लावलेत ते बघा. त्यांनी वरती व्हिडिओ केली होती, पत्रेला पत्रे लावले तेव्हा. नाहीतर तुम्ही म्हणाल मी चढली की काय वरती, मी कुठे एवढी वरती जाणार. आता आमचे काका खाली उतरणार आहेत. कशी दोन निसन लावलेत, एक दोन तीन, दोन निसन आणि दोन माणसं आहेत काकाला घेण्यासाठी. काका वरून उडी टाकायची ना, कॅच घेतलं असतं.
काय यावरती
नको नको तुम्ही गेलता ना वरती, असते असते उतरा हो. ए असती या.
लगेच सपोर्ट लावला ही पण सीट वागायला लागली, लोड आला का?
झाला का काम मग पुरा आला का?
झाला, पुरा झाला.
धन्यवाद हा. ए नीट उतरा.
आता पैसे द्या आमचं झाला कामाचं पन्नास कसं काय?
कसलं पन्नास रुपये ना? <laughs>
पाचशे एक रुपये अर्धीतला देऊन टाक.
पाचशे एक ना आरतीमध्ये काकांनी भांडून घेतलं होतं का पाचशे एक आरतीमध्ये?
पाचशे एक दिलंच का? पन्नास रुपये आरतीत पडलं तुमचं.
पाचशे एक होतं आरतीमध्ये, बघितलं असतील ना.
हा बघितलं.
दुपारी किती वाजलं आता? तीन वाजलं, तीन वाजता पुरा गेला.
अकरा ते तीन.
अजून काय राहिलंय का?
काय झाला, पुरा आला त्यांचा का?
आणि या भाऊही आमच्या मोठ्या भाऊंना फोन करून काल सांगितलं होतं आणि आम्हाला सांगितलं होतं. आम्हाला बोलतात एक माणूस येणार आहे काम करायला, डायरेक्ट काका डायरेक्ट हजर वारक मोठं.
हा तो सांगायला जमणार.
भाऊ बोलतात तुम्हाला माहीत असेल, बोला आम्हाला नव्हतं माहिती.
ए नीट सण नीट सोडा आता. बाय बाय, चाललंय आमचे काका. ये आमच्या काकाने काम केलं का पूर्ण. धन्यवाद आल्याबद्दल. ऊन पण नव्हता, ऊन होता पाऊस, ऊन होता पाऊस नव्हता पूर्ण दिवसभर, त्यामुळे काम आमचं पटकन झालं. सकाळी अकरा वाजता चालू केलेलं ते तीन वाजता कंप्लीट झालं. ही घराची पुढची बाजू आणि ही घराची एक बाजूची बाजू, फक्त थोडं एक दिवसाचं बाकी काम आहे, ते पण होईल लवकरच. कधीपासून झोपला होता ना बाबू जेवल्यावर मस्तपैकी. दाराडूर पंढरपूर.